विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील चाटगाव परिसरामध्ये आहेत. या ठिकाणी सध्या बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस रणधुमाळी चालू आहे. या ठिकाणी अ, उमेदवार पंकजाताई गोपीनाथ मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे असे उमेदवार आहेत आणि त्या अ, उमेदवारापैकी कोण निवडून येईल, आपण काही मतदार अ, महिला आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, मला सांगा आजी, कोण निवडून येईल?
माझी ताई यायची.
बर.
हा ताई.
पंकज पंकजाताईच निवडून येईल.
हा हा पंकजा ताई यायची. आता ताईसाठी मी एक दिवस उपास धरणार आहे.
हां. बर.
पंकजा निव ताई निवडून यायच्यात म्हणून.
बर.
हा, ताईनं कामं केलेली आहेत.
बर, काय काम केलेलं काय म्हणजे सांगता येईल का? इकडे इकडे.
रेल्वे हे आणलेली आहे, हे केलेली आहे.
हा हा हा.
आता रेल्वे ह्या दोन वर्षात हे होई होईनच कामं केली तर.
बर बर बर.
हो.
तर अ, कुठले कुठले काम केलेत तुम्हाला काही माहिती आहे का? कशामुळं काय काम केलेत काय असं?
ताईनं कामं केलीत की पगारी हे लावलेल्या आहे, हे केलेल्या आहे.
बर. बर.
हा.
रस्त्याचे काम?
रस्त्याचे बी केले तर.
बर.
हा, कामं केले तर रेल्वे खात्यात.
तुमची तर तळ झालं का, तळ जलसंधारणचं?
तळ.
हा, अ, वड्यावर वड्यावर जे बंधारा ते ताईच्याच ह्याच्यातून झालेलं आहे का?
हो हो झाले नाही तर. हो हो झालाय बंधारा. हो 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 ताईच्या शेतातून झाला.
बर बर बर.
हा.
आणखी तुमची काय म्हणजे तुम्हाला काय वाटतंय ताईने करायला पाहिजे?
ताईनं काय करायला पाहिजे? लेकरा बाळायली नोकऱ्या फेकऱ्या लावाय पाहिजे, गोरगरीबाईली हे करायला पाहिजे.
बर बर बर.
हा. हा ताईच्या तेवढंच मागणं आम्हाला ताईला.
बर बर.
हम्म.
मग मला सांगा, आता हे दुसरे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी कोण नंबर एकला चांगलं राहील, अं, निवडून येईल कोण?
हम्म. ताईच माझी.
बर.
हम्म.
तर त्यांचं अं, म्हणणं आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे याच निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच बीड जिल्ह्याचा विकास करू शकतील असं म्हणणं.
हा. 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 हम्म.
बोल ना.
बोल.
तर विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, अं, धारूर.